अनुषंगाने आज एक महत्वाची बैठक मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. कोल्हापूरच्या जागेसह वेगवेगळ्या जागांचा यामध्ये विचार होईल. कोल्हापूरच्या जागेच्या अनुषंगाने आम्ही विचारणार आहोत, काय नेमकी परिस्थिती?
नाही, यापूर्वी मी अनेक वेळा याच्यावर भाष्य केलेलं आहे की आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या निवडणूक लोकसभेच्या लढवणार त्याच्या मुलाखती आजपासून सुरू झालेल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्राची जी कोल्हापूर वगैरे ज्या जागा आहेत त्याबद्दल उद्या चर्चा होणार आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज अमित शहा देखील महाराष्ट्रात किंवा मुंबईत आहेत. या ज्या जागा आहेत ज्या ठिकाणी तीन पक्षाच्या पक्षीय बलाबल आहेत त्या संदर्भात काही आज चर्चा होऊ शकते का?
नाही, आता पहिली यादी तरी भारतीय जनता पक्षाने जाहीर केलेली आहे. महाराष्ट्राची यादी जाहीर का झाली नाही तर तीन पक्षांचं अजून किती जागा द्यायचं हे तिन्ही नेते बसल्याशिवाय होणार नाही. म्हणून आज अमित शहा साहेब येतील, मला वाटते दोन्ही पक्षाचे नेते मंडळी चर्चा करतील आणि ते निर्णय घेतील. त्याप्रमाणे जागेचं वाटप झालं की उमेदवारांची निवड होईल.
सर, विरोधी पक्षांकडनं टीका करण्यात येते की जागा वाटपांमध्ये भाजपकडून कुठेतरी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला बोळवण झेलावी लागणार आहे, कारण की त्यांनी मागितलेल्या जागांवरती तेवढी उमेदवारी भाजप देणार नाही.
आता आमचं काय चाललंय बघण्यापेक्षा त्यांनी आपलं काय चाललंय ते बघावं. आता काय निवडणुका फार लांब राहिलेल्या नाहीत, निवडणुका एकदम तोंडावर आलेल्या आहेत. 4-5 दिवसात आता आचारसंहिता सुरू होईल, त्यामुळे त्यांनी आता स्वतःच बघावं एवढी आमची विनंती आहे त्यांना.
याला जोडून एकमेकांच्या मतदारसंघांवरती सत्ताधारीच म्हणजे मित्रपक्षच दावा करत आहेत. रायगडच्या जागेवरती देखील आता शिंदे गटाकडनं म्हणजे शिवसेनेकडनं दावा करण्यात आलेला आहे, याआधी भाजपकडनं करण्यात आलेला. कसं पाहता या जागेकडे?
नाही, वास्तविक ते प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब हे तिथले आता विद्यमान लोकसभेचे खासदार आहेत. वास्तविक ही चर्चाच का होते याचं मला एक आश्चर्य वाटतंय की याची चर्चाच होता कामा नये. आणि विनाकारण अशी जर चर्चा होत असेल तर हे आपल्या तिघांच्या सांघिक याला ते काय दिसायला बरं दिसत नाही. माझी विनंती आहे की ही जागा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंची आहेत, ते विद्यमान खासदार आहेत, त्याबद्दल ही चर्चा होऊ नये, ती दुर्दैवी आहे.
विद्यमान खासदार सोडून इतर जागांवरती चर्चा असं काही ठरलंय का मग महायुतीचं?
नाही, होऊ शकते. जोपर्यंत तीन नेते बसून निर्णय होणार नाही, जागा वाटप होणार नाही, तोपर्यंत हे चर्चा सुरूच राहतात.
सर,
आणि तुम्ही मंडळी आहेत ना चर्चा वाढवायला.
महाविकास आघाडीकडनं कोल्हापूरच्या लोकसभेकरता शाहू महाराजांना पसंती देण्यात आली आहे. खरं तर शाहू महाराज हे कोणत्या पक्षातून उभे राहणार हा देखील प्रश्नचिन्ह आहे. एकीकडे संजय राऊत म्हणतात की शाहू महाराजांनी मशालीवरती उभं राहावं, तर दुसरीकडे नाना पटोले म्हणतात त्यांनी काँग्रेसमधनं हाताच्या चिन्हावर उभं.
आता मी तुम्हाला सांगितलं, महाविकास आघाडीचा प्रश्न आहे, त्यांनी कुणाला उभं करायचं. आणि छत्रपती शाहू महाराजांचा विषय असेल तर मी त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही आदराचं आदर्श आमचे स्थान आहात, कृपया ही निवडणूक आपण लढवू नये असं आम्ही विनंती केलेली आहे आणि जनतेची तशी इच्छा आहे असं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अमोल कोल्हेंच्या बाबतीत बोलताना अजितदादा म्हणाले की कुठेतरी पुन्हा एकदा
तुमची विनंती.
ठीक आहे, आता नमस्कार.
भावनिक
बचत गटाच्या महिलांना काल यवतमाळमधील कार्यक्रमास न आल्यास 50 रुपये दंडाचा एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे, त्याचकडे कसं पाहता? काय जबरदस्ती करण्यात आली होती का
नाही, त्यालाही काय ती मला काय माहिती नाही.
तर दत्ता भरण्यांच्या कार्यकर्त्यांकडनं हर्षवर्धन पाटील जे भाजपचे नेते आहेत त्यांना मारण्याची धमकी
पाटलांना? हा.
ही चुकीची माहिती आहे, चुकीची माहिती आहे.
मिळाली आहे इंदापूरमध्ये. त्यांनी पत्र लिहिले स्वतःच्या संरक्षणात.
कोणतरी केला असेल तो दत्ता भरणे हा तशा प्रकारचा कार्यकर्ता नाही आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तसे करणार नाहीत.
परंतु हर्षवर्धन पाटलांनी स्वतःच्या संरक्षणाकरता गृहमंत्र्यांना पत्र लिहिलं.
नाही, कोणीतरी पत्र दिला असेल, त्याचा गैरसमज झाला असेल, तो गैरसमज आम्ही दूर करू.
सुप्रिया सुळेंसाठी युगेंद्र पवार आता.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.